कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राजापूर शहरातील एस टी डेपो समोर मुंबई गोवा महामार्ग अपघात प्रवण क्षेत्र बनला आहे. त्यामुळे या ठिकाणी उड्डाणपूल व्हावा अशी मागणी समस्त राजापूरवासियांतून होत आहे. या पार्श्वभूमीवरती सोमवारी महामार्गाच्या अधिकाऱ्यांसह राजापूर शहरातील सर्व पक्षीय नागरिकांच्या शिष्टमंडळाने महामार्गाची पाहणी केली. यावेळी राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांना निवेदनही देण्यात आले. मुंबई गोवा महामार्गाचे चौपदरीकरण करण्यात आले असून यामध्ये राजापूर तालुक्यातील महामार्ग चौपदरीकरणाचे बहुतांश काम पूर्ण झाले आहे. मात्र राजापूर शहरातील राजापूर एस टी डेपो समोरील भागातील काही काम अद्यापही पूर्णावस्थेत आहे. दरम्यान या भागामध्ये भरधाव वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. त्याचवेळी या ठिकाणी या मार्गाला ओलांडत असताना एस टी डेपोमध्ये सातत्याने एस टी गाड्या ये जा करत असतात. त्या परिसरातील लोकांचीही विविध कामानिमित्ताने या रस्त्यावरून नेहमी वर्दळ असते. सोमवारी राष्ट्रीय महामार्ग विभागाचे कनिष्ठ अभियंता श्री कुमावत यांनी नागरिकांसमवेत एस टी डेपो समोरील महामार्गाची पाहणी केली. यावेळी उड्डाणपुलासोबतच एस टी डेपो समोरील रस्त्याचे रखडलेले काम तात्काळ मार्गी लावावे, तसेच या ठिकाणी महामार्गावरील स्ट्रीट लाईट गेल्या महिनाभरापासून बंद असून त्या तात्काळ सुरू कराव्यात अशी मागणी करण्यात आली. स्थानिक जनतेच्या मागण्यांच्या प्राधान्याने विचार न झाल्यास आंदोलनात्मक पवित्रा घेण्याचा इशाराही यावेळी नागरिकांनी उपस्थित केला आहे.
तर हा राजापूर शहरातील मुंबई गोवा महामार्ग एन एच सहासष्ट डेपो समोरून जात असताना हा जवळजवळ चार वर्ष हा असा हा जो जंक्शन आहे, इथे शहरातील सहा रस्ते एक एकाच ठिकाणी येतात. दरवर्षी के सी सी आणि उपविभाग अधिकारी यांच्याकडे आणि पी डब्ल्यू डी यांच्याकडे मागण्या करून देखील इथली जी समस्या आहे ते सुधारणाच होत नाहीये. आता ह्या सहा रस्तेमध्ये सहा जंक्शन येताना इथे ह्या गाड्या दोन महामार्ग वर खाली जात असताना सहा रस्त्यामध्ये येणाऱ्या गाड्यांना कुठल्याही सूचना फलक लावलेले नाही, ठिकठिकाणी डायव्हर्जन करून ठेवलेले आहेत. हे जोड रस्ते अशा प्रकारे हायवेला जोडलेले आहेत जेणेकरून हा जीवघेणा जोड रस्ता आहे. इथे दोन रस्त्यांमध्ये रेलिंग लावलेलं नाही आहे, अशा लाईटची सुविधा केलेली नाही आहे, फलक नाही आहेत. राजापूर शहरातील नागरिक आणि तालुक्यातील नागरिक आपला जीव मुठीत धरून इथे वर्षानुवर्षे प्रवास करत आहेत. प्रशासन अजूनपर्यंत कोणाचा नाहक बळी जायचा वाट पाहत आहे आणि त्यानंतर ऍक्शन घेणार का, असा आमचा या सगळ्या नागरिकांचा इथे प्रश्न उपस्थित आहे. ही जी मागणी आहे दरवर्षी आम्ही वर्षातून दोन तीन वेळा अनेक वेळा आपण प्रशासनाकडे मांडतो, पण त्याच्याकडनं प्रशासनाकडनं कॉन्ट्रॅक्टरकडनं हे काम करून घेण्याची धमकच राहिलेली नाही आहे. त्यामुळे हे जर काम आता बघा काकांचं लगेच बघा काकांची गाडी स्लिप झाली, आता काका पडले असते. हा असा जीवघेणा प्रवास राजापूरवासी करत आहे. ह्याला जर पंचवीस तारखेपर्यंत याला जर काही उपाययोजना नाही केली तर आम्हाला सव्वीस तारखेला या रस्त्यावरती सगळं सुज्ञ नागरिक, राजापूरतील तमाम जनता सुज्ञ नागरिक येऊन रस्त्यावरती उभे राहून आंदोलन करणार आहेत.
अ, ना राजापूरवासी आज या संदर्भात निवेदन देणार होते अशी आम्हाला कल्पना होती. त्यांचे फोन आले होते, असा निरोप मिळालेला होता. त्या दृष्टीने त्यांनी उपविभागीय अभियंता राष्ट्रीय महामार्ग उपविभाग खारेपाटण यांना देण्यासाठी ते तयार केलेले जे निवेदन आहे ते काही कारणास्तव उपविभागीय अभियंता यांना इथं थोडं देता येणं शक्य झालं नाही, म्हणून त्यांच्या वतीने मी हे निवेदन स्वीकारत आहे. निवेदनात उप नमूद केलेल्या ज्या काय मागण्या आहेत राजापूरवासियांच्या, त्या आमच्या खात्याच्या मार्फत, आमच्या कार्यालयाच्या मार्फत, आमच्या वरिष्ठांच्या कार्यालयात पाठवून त्याचा पूर्तता होण्यासाठी किंवा पूर्ण होण्यासाठी त्याचा नक्कीच पाठपुरावा करू. आणि त्यांच्याशी राजापूरवासियांची या मागणीच्या बाबतीत यापूर्वी आमच्याकडनं करण्यात आलेल्या कारवाईची देखील थोडक्यात माहिती देण्याचा त्यांना प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा त्यांनी या दिलेल्या निवेदनाचा हे एक विचार करून त्यांना त्यांचं निवेदनाच्या दृष्टीने पुढे काय कारवाई करता येईल ते नक्कीच आम्ही त्यांना लेखी उत्तराने ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलेला, म्हणजे ते राजापूरवासीच्या मागणीनुसारच प्रस्तावित करण्यात आलेला फूट ओव्हर ब्रिज यापूर्वीच आम्ही सीओज म्हणून या कामाअंतर्गत प्रस्तावित केलेला होता. त्याला काही कारणास्तव वरिष्ठ कार्यालयाकडून आत्तापर्यंत मंजुरी मिळालेली नव्हती, पण तरीसुद्धा येणाऱ्या आर्थिक म्हणजे ॲन्युअल वार्षिक आराखड्यामध्ये या कामाचा आम्ही पुन्हा प्रस्तावना केलेली आहे आणि त्या पद्धतीने या निवेदनाच्या अनुषंगाने राजापूरवासियांना आम्ही पुन्हा तसं अवगत करू.